भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या राहुरी तालुक्यातील गुंजाळे येथील जय मल्हार देवस्थान येथे चंपाषष्ठीनिमित्त यात्रा उत्सवात शिवसेना जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांच्या वतीनं हजारो भाविकांना अन्नदान करण्यात आले. गेल्या पंचवीस वर्षांपासून आज तागायत खेवरे कुटुंबियांनी ही अन्नदानाची परंपरा कायम ठेवली आहे. गुंजाळे येथील खंडोबा देवस्थान येथे सकाळी जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे आणि त्यांच्या पत्नी सुनीता खेवरे यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. त्यानंतर सकाळी सात वाजेपासून ते सायंकाळी सात वाजेपर्यंत उपस्थित हजारो भाविकांना खेवरे कुटुंबियांच्या वतीने महाप्रसाद देण्यात आला. येळकोट येळकोट जयमल्हारच्या गजरानं परिसर फुलून गेला होता. खंडोबा यात्रेनिमित्त या ठिकाणी खेळणी आणि इतर दुकानंही थाटली होती. खेवरे कुटुंबियांच्या वतीनं जवळपास दहा हजार भाविकांना महाप्रसाद देण्यात आला. यावेळी अडबंगनाथ देवस्थानचे मठाधिपती महंत अरुणनाथ गिरी महाराज यांनी सदिच्छा भेट देऊन खेवरे यांच्या माध्यमातून गेल्या पंचवीस वर्षांपासून चंपाषष्ठी निमित्त आयोजित करण्यात येणाऱ्या अन्नदान कार्याचं कौतुक केलं.
जे विरक्त महात्मे त्यांना द्रव्यदान दिलं तर पुण्य होतं, परंतु अन्नदान मात्र कोणालाही दिलं तरी पुण्यच होतं, कारण सर्व भूती द्यावे अन्न द्रव्यपात्र विचारुणे. म्हणून अशा या ठिकाणी अन्नदानाची सेवा अत्यंत प्रकारे आदरणीय खेवरे नाना करत आहे. आज या ठिकाणी लाखो भाविक येतात आणि अन्नदानाचा आस्वाद घेतात, खंडोबारायांचं दर्शन घेतात. त्यांच्याविषयी काय सांगणार, हे मंदिर जागृत आहे. मीही या ठिकाणी मला दहा ते अकरा वर्षे किमान इथे येऊन झालेली आहेत. कोरोनाच्या कालखंडामध्ये एक दोन वर्ष माझ्याकडनं येणं झालं नाही, कारण त्या काळामध्ये, परंतु आज इथे येऊन पाहिलं तर एवढा झपाट्याने चांगला प्रकारचा विकास आणि चांगल्या प्रकारच्या सुविधा नानांनी या ठिकाणी केलेल्या आहेत आणि गावकरी मंडळी त्यांचंही योगदान या ठिकाणी लाभलेलं आहे. समस्त आयोजक, गाव-, गावकरी मंडळी, संयोजक यांना बरोबर घेऊन नाना या ठिकाणी हे कार्य करतात आणि म्हणून या गावालाही धन्यवाद दिले पाहिजे. आणि नानांनी ते अविरत अखंडपणे ही सेवा टिकवून ठेवली. आत्ता नानाची माझी चर्चा झाली तेव्हा नाना म्हणाले की महाराजजी, माझा जीवात जीव असेपर्यंत हे कार्य मी अखंडपणे करणार आहे. तर असं कार्य आदरणीय नानांच्या हाताने घडत आहे. मनापासून खंडेरायांची कृपा, ईश्वराची कृपा नानावरती होईल, होत राहावी हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आज चंपाषष्ठीच्या माध्यमातून सर्व भक्तांना, भाविकांना शुभेच्छा देतो. खंडेरायाची कृपा आपल्या सर्वांवरती अविरत वर्षत राहावी आणि सर्व शेतकरी राजा, बळीराजा सुखी व्हावा. कारण यावेळेस आपण पाहिलंय पावसाळ्यात पाऊस नव्हता, नंतर झाला तो तो जास्त झाला. बळीराजा हे सुखी व्हावा हीच खंडेरायाच्या चरणी मी प्रार्थना करेल. आणि पुन्हा नानांच्या कार्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. पत्रकार मंडळी, आपल्यालाही मनापासून मी धन्यवाद देतो की तुम्ही.
यावेळी राजाराम खेवरे, भाऊसाहेब खेवरे, रावसाहेब खेवरे, आप्पासाहेब खेवरे, दीपक खेवरे, अशोक खेवरे, संकेत खेवरे, ओमकार खेवरे, यश खेवरे, स्वराज खेवरे, सुनीता खेवरे, आशा खेवरे, उज्ज्वला खेवरे, सविता खेवरे, मनीषा खेवरे, सीमा खेवरे, पूनम खेवरे, निकिता खेवरे, अक्षता खेवरे, आरोही खेवरे आदींसह कुटुंबीय तसेच शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आणि रावसाहेब खेवरे मित्रपरिवार उपस्थित होते. याविषयी रावसाहेब खेवरे यांनी अधिक सांगितलं.
तसं असं चमत्काराशिवाय नमस्कार कोणी करत नाही. मी माझं मूळ गाव गुंजाळ आहे. माझा जन्म देशवंडीला झाला, परंतु माझ्या वडिलांचा जन्म इथं झाला आणि माझं गाव मूळ गुंजाळा असल्यामुळं माझे एक चुलते आणि माझा एक चुलत भाऊ इथं राहायला इथं आहे, परंतु माझं इकडे येणं जाणं असतं. मी पूर्वीच्या काळी असंच देवाला लांबूनच नमस्कार करून जायचो, पण मला काही गोष्टी अशा माझ्याबरोबर घडल्या की मला इथे येऊन डोकंच टेकावं लागलं. आणि ते डोकं टेकावल्यानंतर माझ्या आईने असं सांगितलं की पाच भाजी भाकरीचे जागरण मी करीन. मग ते भाजी भाकरीचं जागरण चालू केलं आणि ते पाचच्या ऐवजी त्याचे पंचवीस वर्षात आज पंचवीस वर्षे त्याचं रूपांतर अशा पद्धतीने झालंय. कारण काय झालं, हे खंडोबाचं एक जागृत देवस्थान आहे. तुम्हाला सांगतो, इथली जर ख्याती तुम्ही ऐकली तर हे आता काही लोकांचा विश्वास बसणार नाही. आमच्याकडे एक नवले बाबा म्हणून होते, ते वारीला जायचे जेजुरीला आणि जेजुरीला जात असताना ते नंतर वयाने थकले, ते म्हातारे झाले. म्हातारे झाल्यावर त्यांना जेजुरीला जाता येईना, तर मग ते देवाला म्हणले की आता माझं येणं होत नाही. देव त्यांच्या स्वप्नात आले. स्वप्नात आले आणि सांगितलं की आता तुम्ही जेजुरीला यायचं नाही, आम्हीच गुंजाळ्याला येतो. मग गुंजाळ्याला आल्या म्हणजे येतो म्हणून सांगितलं, डोंगराच्या कडाला जाऊन पहा, तुम्हाला तांदळे सापडतील. मग सकाळी ते उठले, गावातले काही ठराविक लोक घेतले आणि ह्या डोंगराच्या कडाला आले. तर डोंगराच्या कडाला आल्यानंतर त्यांना तिथं अशा तांदळ्या सापडल्या आणि त्या तांदळ्या सापडल्या, त्यांनी त्याचा देव केला आणि देव करून बसवला. पण एक आठ देवानी घातली होती. आता मी गुंजाळ्याला आलो, तुम्ही मात्र कुणीही जेजुरीला यायचं नाही. आम्ही जेजुरीच्या खंडोबाला कुणीही जात नाही. आमच्या गावातला कुठलाही माणूस जेजुबा जेजुरीच्या खंडोबाचं दर्शन करत नाही. परंतु काही लोकांनी तिकडे जाण्याचा प्रयत्न केला, जेजुरीला गेले, अक्षरशः लोक वेडे झाले, काही मुके झाले, बहिरे झाले. अत्यंत म्हणजे त्यांना साक्षात्कार इतका मोठा झाला की त्या लोकांचे काही लोकांचे प्रपंच सुद्धा उद्ध्वस्त झाले. तेव्हापासून आमच्या गावातला माणूस हा जेजुरीला जात नाही. आणि ज्यावेळेस तांदळ्या इथं होत्या, काही दिवस राहिल्या आणि एका वेड्याने रात्री त्या उचलल्या आणि उचलून शेजारी वांजुळी म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये त्या तांदळ्या त्यांनी टाकल्या. गावातल्या विहिरीत विहिरीत टाकल्या, तांदळ्या गायब झाल्या. सगळे लोक तांदळ्या बघत होतो, मात्र तांदळ्या काही सापडाना. मग त्या वांजुळी गावात विहिरीची मोठ चालू होती आणि त्या विहिरीतून सगळं पिवळं पाणी येत होतं. त्याच्यानंतर तिथं लोक म्हणले की इथं चमत्कार झाला, सगळं पाणी पिवळं येतंय. मग तिथं शोधलं, तिथं त्या तांदळ्या सापडल्या आणि सापडल्यानंतर पुन्हा त्याचं छोटं मंदिर बांधून अशा पद्धतीचं आज त्याला स्वरूप आलं. एकदम छोटं छोटंसं मंदिर होतं. गावकऱ्यांनी सगळ्यांनी हे अत्यंत मोठं मंदिर या ठिकाणी केलं. आणि आमच्या गावातला माणूस किती लांब असला तर चंपा षष्टीच्या म्हणजे सटीच्या दिवशी तो खंडोबाचं दर्शन करणार म्हणजे करणारच. ज्या वेळेला जागरण आम्ही चालू केलं त्या वेळेला मला वाटतं की पंचवीस किलो भरडा आणि पंचवीस किलो तांदूळ अशा पद्धतीने चालू केलं होतं. पण आज आठ ते दहा हजार लोकांचं जेवण आम्हाला दरवर्षी या ठिकाणी बनावं लागतं. आमचं गावकऱ्यांचं या ठिकाणी माझ्या शिवसैनिकांचं बाहेरून आलेल्या सगळ्यांचं मोठं सहकार्य असतं आणि कुणी आवर्जून त्या ठिकाणी वाढायला घेतं किंवा जे असेल ती मदत करतं. आमचे भाऊ भाऊजाई हे रात्री इकडं मुक्कामी येतात. मी तीन चार वर्षापासून बंद केलं येण्याचं, पण माझी बहीण भाऊ भाऊजाई आमचे मित्र पोपट शिरसाट बांदास तमनर यांच्यावरती जबाबदारी आहे. ते इथं येतात, इथं रात्री स्वयंपाकाचं चालू करतात आणि मी सकाळी सात वाजता येऊन अभिषेक करतो. आणि सात वाजता कावडीचं पाणी पडलेलं असतं. पाणी एकदा देवावर टाकलं की साडेसातला इथं पहिली पंगत बसती, साडेसातला जेवण चालू होतं, ते संध्याकाळी अंधार पडेपर्यंत ते चालूच असतं.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.